शिर्डीच्या साईबाबा मंदिरामध्ये भक्त श्रद्धेने दर्शनाला देश विदेशातून येत असतात आणि प्रत्येक भक्त जे आहेत ते वेगवेगळ्या जाती धर्मांचे तिथं दर्शनाला येतात. शिर्डी संस्थानाने एक बोर्ड जो आहे तो मंदिराच्या बाहेर लावलेला आहे, ज्याच्यामध्ये भक्तांनी सभ्य पोशाख घालून यावं अशा पद्धतीचा तो बोर्ड आहे. भारतामध्ये संविधान आहे, संविधानाने अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यामुळं कुणी काय बोलावं, कुणी कुठे कसे कपडे घालावेत हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे आणि मंदिरामध्ये कशा पद्धतीचे कपडे आपण घातले पाहिजे याचं भान हे सर्व भक्तांना आहे. आणि भक्तांचं जे श्रद्धास्थान आहे ते कुठल्याही कपड्यांवरून आपण ठरवू शकत नाही. त्यांची श्रद्धा महत्त्वाची असते. त्यामुळे अशा पद्धतीचा बोर्ड लावणं म्हणजे संविधानानं दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अपमान आहे. आणि आपण जर पाहिलं तर अनेक मंदिरांमध्ये, अगदी शिर्डी संस्थांच्या मंदिरामध्ये सुद्धा पुजारी असतात. पुजारी हे अर्धनग्न अवस्थेत असतात, ते फक्त सोहळं घालतात, वरचा भाग हा उघडाच असतो. म्हणून काय कधी कुठल्या भक्तांनी असा बोर्ड लावला नाही की अर्धनग्न पुजाऱ्यांसाठी जो आहे तो मंदिरामध्ये प्रवेश नाही. त्यामुळं शिर्डी संस्थानाने असा बोर्ड जो लावलेला आहे तो पूर्णपणे भक्तांचा अपमान करणारा आहे. तो तातडीनं बोर्ड काढावा, अन्यथा शिर्डीमध्ये येऊन आम्हाला स्वतः तो बोर्ड काढून टाकावा लागेल.